रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतोय गोड भजे म्हणजे गुलगुले. तर हे गुलगुले खूप जुनी रेसिपी आहे. आता हे काय कोणी बनवत नाही, आता फक्त भजेच खातात, तिखट भजे. तर हे गुळाचे असतात आणि गव्हाच्या पिठाचे असतात आणि खूप छान लागतात. तर हे फक्त बैसाब लोकांच्या सणामध्ये बनवले जातात, पण माझ्या माहेरी आपल्यात पण बनवले जातात हे. तर खूप छान आहे आणि खूप छान रेसिपी होती, खूप पौष्टिक पण आहे आणि गुळाची आणि लहान मुलांसाठी तर खूपच एक. तर नक्की करून बघा ही रेसिपी, तुम्हाला खूप आवडेल आणि ज्यांना गोड आवडतं त्यांना खूपच भारी वाटेल खायला. तर तुम्ही नक्की करून बघा. तर चॅनल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि त्याचबरोबर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते कशी नाही कमेंटमध्ये लिहायला पण विसरू नका. आवडली तर नक्की करून बघा आणि मलाही पाठवा तुमची रेसिपी कशी होती कशी नाही. तर चला रेसिपीला सुरुवात करूया वेळ वाया न घालवता आणि रेसिपी कशी बनवायची ते बघूया. इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे, तो आपल्याला ह्या पातेल्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि त्याच्यात एक ग्लास पाणी घालून घ्यायचं. हे पाणी घालून घ्यायचं किंवा उकळून आणि तुम्ही गाळून घेतलं तरी चालेल आणि वेळ असेल तर भिजून दिलं तरी चालेल. तर आता आपण हे गूळ मी तसंच मला वेळ आहे तोपर्यंत मी भिजत घालून ठेवणार आहे, त्याच्यानंतर मी तुम्हाला पुढची प्रोसेस सांगणार आहे. तर आपण हे गूळ भिजून होस तर वाट बघूया, नाहीतर मग जर समजा तुमच्याकडे घाई असेल, तुम्हाला घाई असेल, उकळून घेतलं फास्ट तरी चालतं, काय हरकत नाही. उकळून आणि गार करायला ठेवून द्यायचं आणि नंतरून आपल्याला पुढची प्रोसेस मी तुम्हाला सांगते काय करायचं ते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप जुने खूप जुनी रेसिपी आहे, पहिले लोक करायचे, आता काही करत नाही, पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी, सगळ्यांसाठी खूप पौष्टिक आणि खूप आवडती जिन्नस आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. इथं आपल्याला गुळाचं पाणी पूर्णपणे गुळ याच्यातला विरघळून गेलेला आहे. आता आपण हे पाणी इथं गाळून घ्यायचं आहे आणि ह्या वाटीनं गुळ घेतलेला आहे, ह्याच वाटीनं दोन वाटे आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. इथे मी गव्हाचं पीठ ह्या वाटीनं चाळून घेतलेलं आहे. आता आपण हे पाणी या तांब्यामध्ये काढून घ्यायचे, गाळून घ्यायचं पाणी म्हणजे त्याच्यात काही खडे वगैरे असले तर निघून जातात. तर इथे बघा असे खडे राहतात बारीक बारीक. पीठ पाणी छान असं गाळून घ्यायचं. आता आपण हेच पातेल्यामध्ये पीठ कालून घ्यायचंय. आता हे गुळाचं पाणी परत आपल्याला इथं पातेल्यात काढून घ्यायचंय. पातेलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्याच्यात थोडं थोडं करून पीठ आता कालून घ्यायचंय. आता या पाण्यात आपल्याला एक चमचा मोठा मोठा चमचा असा तीळ घालून घ्यायचे, एक टीस्पून, आणि एक टीस्पून बडीशेप घेतली ती पण घालून घ्यायची. आणि आता आपल्याला थोडं थोडं पीठ करून कालून घ्यायचंय.
जेवढं पीठ लागेल तेवढं घालून जेवढं पण पीठ लागेल तेवढं घालून द्यायचं, कमतरता नाही करायची. जर समजा अजून पण पिठाची गरज पडली तर अजून पण पीठ घालायचं. जसं आपण भज्याला पीठ बनवतो, जसं बॅटर बनवतो भज्याचं, तसं बनवून घ्यायचं. तर इथं आपण आता हातानेच हलवून घ्यायचंय, हे काढून घ्यायचं. जेवढं पीठ आहे तेवढं पण घालून घ्यायचं, कारण की गूळ आपल्याला जास्त होता. थोडीशी पाण्याची वरून साधे पाण्याची गरज पडली तर पाणी घालून घ्यायचं. तर इथं आपल्याला दोन वाट्या पीठ आणि एवढं पाणी, अजून थोडंसं आपण साधं पाणी घालून थोडंसं नॉर्मल पीठ करून घ्यायचं. जसं आपण लागत लागत पाणी घ्यायचं, आता भज्यालाच पीठ बनवतो ना तसंच पीठ बनवून घ्यायचं, कारण की हे गूळ आणि गव्हाचं पीठ दोन्ही पण पाणी सोडतं. आणि तुम्हाला जर थोडा वेळ ठेवायचं असेल तर पाण्याचा वापर नाही करायचा, हे असंच ठेवून द्यायचं, याला पाणी भरपूर सुटून जाईल. आता हे मी लगेच बनवणार आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं पाण्याचा वापर करते, थंड पाण्याचा. गुळाचं पाणी पण थंडच होतं, पण हे साधं पाणी आहे, पहिलं पाणी गुळाचं होतं. इथं आपल्याला असं पीठ लावून झालेलं आहे. आता आपण लगेचच कढई ठेवून घेऊया. याच्यातून एवढं पाणी उरलं म्हणजे मला अजून अर्धी वाटी पाणी लागलं. तर आता आपण लगेच कढई ठेवून घेऊया. इथे तेल छान असं गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यात असं जसं भजी घालतो तसे थोडं थोडं करून एक एक गोळा करून भजी घालून घ्यायची आपल्याला. इथं याला गोड भजी म्हणतात की आणि याला अजून गुलगुले सुद्धा म्हणतात. तेल छान असं गरम झालेलं आहे आणि गॅस कमीच राहून द्यायचा, फुल गॅस नाही करायचा. आतून सुद्धा आपल्याला पीठ छान असं शिजलं पाहिजे म्हणून गॅस कमीच राहून द्यायचा. बरोबर छान असे बरोबर गोळा तयार करून त्याच्यात घालून घ्यायचा छान असं भज्यासारखा. थोडंसं पीठ सैल ठेवलं तरी चालतं, पण तुम्हाला जर काही काम असेल तर ते परत पाणी सोडाल, तर त्याच्यामुळं हाय असंच राहून द्यायचं. जेवढे बसतील तेवढीच भजी घालून घ्यायची याच्यात, गोड भजी. चमच्याने किंवा उलटणे ना खालीवर करून घ्यायची आहेत भजी.
जशी मालची लागतात ना खायला तसेच लागतात हे खायला. एवढंच की याच्यात आपण बडीशेप आणि तीळ टाकलेले म्हणजे हावरी टाकलेली आहे, त्याच्याने अजूनच स्वादिष्ट होतात. त्याला गुलगुले म्हणले जातात. खूप गोड आणि खूप छान असे लागतात. आता इथं आपल्या गुलगुल्याला छान असा कलर आलेला आहे, काढून घेऊया. बघा किती छान असा कलर आलेला मस्त. इथं दुसरे पण आपल्याला तसेच घालून घ्यायचेत. सगळे असेच भजी करून घ्यायचे आपल्याला. तर इथं पूर्णपणे आपल्यावाले गुलगुले म्हणजे भजी तळून झालेले आहेत, गुलगुले तळून झालेले आहेत. गुलगुले असं याचं नाव असं आहे का गुळामध्ये आपण गव्हाचं पीठ कालवलं जातं म्हणून याला नावच तसं आहे त्याच्यावाले गुलगुले. तर खूप छान असं होतं आणि कमी गॅसवर जर तळले तर खूप छान आतले बाजू पण मस्तपैकी शिजले जाते. तर ही अशी आपल्याली गुलगुल्याची रेसिपी होती. तर तुम्हाला माझ्यावाली गुलगुल्याची रेसिपी कशी वाटली कशी नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर असे कमी गॅसवर एकदम असे लाल मस्तपैकी होऊन द्यायचे. मी तुम्हाला एक फोडून सुद्धा दाखवते. तर आतली बाजू सुद्धा हे बघा किती मस्त अशी मस्तपैकी भाजलेली आहे आणि एकच नंबर झालेली आहे. हे एकदम जुनी रेसिपी आहे, तर नक्की करून बघा. जुनी म्हणजे ज्यावेळेस आम्ही लहान लहान होतो त्यावेळेस आमच्या माहेरी केले जायचं. कालच माझे वडील आले होते ते त्यांनी सांगितलं, त्यांनाच विचारले मी रेसिपी, तर ते म्हणे असंच बनवतात, कारण की आमच्या गावामध्ये भैसाब लोक भरपूर आहे, तर त्यांच्या सणाला हे बनवलं जातं. आता इथं आपल्याला हे पण गुलगुले तयार आहे, तर आता आपण हे काढून घेऊया. गॅस बंद करून देऊया आणि काढून घ्यायचे आपल्याला इथं. तर ही होती आपल्याला आजची गुलगुल्याची रेसिपी. तर तुम्हाला कशी वाटली कशी नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.